स्वामी समर्थ प्रतिष्ठान लिंगायत महासंघ यांच्या वतीनं श्री गुरु शटलस्थ ब्रह्मी तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी होटगी मठ यांच्या पुण्यतिथीनिमित्त लिंगायत महासंघाचे समन्वयक सुरेश काका वाले यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त गेल्या 5 वर्षापासून वीरशैव लिंगायत समाजातील मुला मुलींसाठी मोफत राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आयोजित केला जातो. त्याप्रमाणे यंदाच्या वर्षी शुक्रवारी दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे वधूवर परिचय मेळावा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. यावेळी व्यासपीठावर जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य महास्वामीजी, काशी ज्ञानपीठ श्री शिवपुत्र महास्वामीजी, सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ, सुदीप चाकोते, उदयशंकर पाटील, डॉक्टर वसंतराव लवंगे, राजशेखर पाटील, गुरुराज माळगे, शरणराज केंगनाळकर, सुरेश पाटील, श्रीकांत शिवपूजे आदींची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.